12 ज्योतिर्लिंगांपैकी सहावे म्हणून प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र भीमाशंकर. असा एकही व्यक्ती महाराष्ट्रात सापडणार नाही ज्याला या ज्योतिर्लिंगाबद्दल माहीत नाही. आणि या ज्योतिर्लिंगाकडे येणाऱ्या बऱ्याच वाटा, आडवाटा, घाटवाटा आहेत आणि अशा वाटा माझ्यासारख्या भटक्यांना नेहमीच खुणावतात. त्यातल्या काही वाटा अत्यंत बिकट आणि विचारानेच घाम फोडणाऱ्या, तर काही वाटा आपल्या शारीरिकतेचा आणि मानसिकतेचा कस पाहणाऱ्या. आणि अशा वाटांच्या नादाला आमच्यासारखे भटकेच लागतात. भीमाशंकरला येणाऱ्या या सगळ्या वाटांमधून आम्ही निवडली ती शरीराला आणि मनाला साथ देणारी भोरगिरी ते भीमाशंकर अशी वाट. अंदाजे 8-9 किलोमीटरचा रस्ता. ही भटकंती तडीस न्यायचा बेत ठेवून सगळ्या यारांसोबत भोरगिरी ते भीमाशंकर या प्रवासाला सुरुवात झाली पुण्यापासून. पण तिकडे जाण्याआधी आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. बाकी भेटूयात पुढच्या भागात.